नमस्कार. आज आपण भारतातल्या आदिवासी जीवनावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे आदिवासी निसर्ग आणि संस्कृतीचं संवर्धन या नावाचं एक माहितीपत्रक आहे, त्या आधारावर ही चर्चा करूया. आपण पाहूया की त्यांची रोजची जीवनशैली, त्यांची संस्कृती आणि निसर्गाशी त्यांचं जे एक अतूट नातं आहे ते कसं आहे. म्हणजे या माहितीमधून त्यांची खरी ओळख, रोजचं जगणं, त्यांचं अन्न, व्यवसाय, त्यांच्या कला, परंपरा याबद्दल आपल्याला काय समजते हे बघूया.
हो, आणि सुरुवात करताना एक गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे आदिवासी म्हणजे मूळ रहिवासी. भारतात तर जवळपास सातशेपेक्षा जास्त वेगवेगळ्या जमाती आहेत. संथाळ, भील, गोंड, वारली अशा अनेक. आणि या सगळ्यांचा मुख्य आधार म्हणजे निसर्ग आणि अर्थातच शेती.
बरोबर. तर मग त्यांच्या रोजचं जगण्याबद्दल काय कळतंय आपल्याला? दिवस कसा असतो त्यांचा, घरं कशी असतात?
हं. माहितीनुसार बघितलं तर दिवस खूप लवकर सुरू होतो यांचा. म्हणजे पाणी भरणं आहे, शेतीची कामे, जंगलातून लाकूडफाटा, इतर गोष्टी गोळा करणं. घरं अगदी साधी असतात त्यांची. माती, लाकूड, गवत वापरून बांधलेली.
आणि जिथे वीज नाहीये अजून तिथे?
तिथे मग दिवे किंवा मशाली वापरतात. म्हणजे अगदी निसर्गाच्या जवळची, श्रमावर आधारित अशी जीवनशैली आहे ही.
हम्म आणि ह्या जीवनशैलीचा एक महत्वाचा भाग म्हणजे त्यांचं अन्न, साधं पण पौष्टिक असं म्हणतात.
अगदी.
नाचणी, कोदरा, वरई अशी स्थानिक धान्य, जंगलातल्या भाज्या, फळं.
हो, जसं जांभूळ, करवंद वगैरे.
बरोबर. कडधान्य, मासे हे सगळं त्यांच्या आहारात असतं. आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हा आहार फक्त पोट भरण्यासाठी नाहीये, तो पूर्णपणे निसर्गावर अवलंबून आहे. हे त्यांचं निसर्गाशी जे कनेक्शन आहे ना, त्याचं प्रतीक आहे. काही जमाती तर पारंपरिक पद्धतीनं महुवाच्या फुलांपासून किंवा तांदळापासून खास पेय पण बनवतात.
अच्छा.
ते त्यांच्या संस्कृतीचाच एक भाग आहे.
त्यांच्या कपड्यांवरून पण त्यांची एक वेगळी ओळख दिसते, नाही का?
हो, नक्कीच. पुरुष सहसा धोतर किंवा पायजमा घालतात आणि स्त्रिया नऊवारी साडी किंवा लुगडं नेसतात.
पण त्याबरोबर ते दागिने घालतात. चांदीचे, पितळेचे कडे, नथ, पैंजण, माळा. नाहीये, त्यांच्या अस्तित्वाचाच भाग आहे तो.
आता त्यांच्या उपजीविकेच्या साधनांबद्दल बोलूया का? म्हणजे शेती तर आहेच मुख्य.
हो, शेती तर मुख्य आधार आहेच. भात, मका अशी पिकं घेतात. पण त्यासोबतच जंगलातून वस्तू गोळा करणं.
म्हणजे तेंदूची पानं, मध, बांबू असं सगळं.
हो, अगदी. आणि हस्तकला विसरून चालणार नाही. वारली चित्रकला किती प्रसिद्ध आहे, किंवा लाकडी कोरीवकाम.
हो, ती वारली चित्रकला म्हणजे त्यात त्यांचं सगळं जीवन उतरलेलं दिसतं. त्यांच्या कथा, त्यांच्या श्रद्धा.
बरोबर.
ते फक्त कमाईचं साधन नाहीये, त्यांच्या संस्कृतीचं प्रतिबिंब आहे ते.
आणि संस्कृतीबद्दल बोलायचं झालं तर निसर्गपूजा हा खूप मोठा भाग आहे असं दिसतंय.
हो, ते वाघदेव, सूर्य, चंद्र, झाडं, नद्या या सगळ्यांना पूजतात.
सण उत्सव पण साजरे करतात असतील, नाच गाणी.
नक्कीच. सामूहिक नृत्य आणि गाणी असतात, ढोल, बासरीच्या तालावर, आणि सणांना एकत्र जेवण करण्याची पद्धत आहे जी त्यांच्यातला एकोपा दाखवते.
या सगळ्यातून एक गोष्ट मला खूप महत्वाची वाटली, ती म्हणजे त्यांच्या समाजातली समानता आणि ती समूह भावना.
अगदी बरोबर. जात-पात किंवा श्रीमंत गरीब असा भेदभाव सहसा दिसत नाही त्यांच्यात. निसर्गाबद्दल आदर आणि एकमेकांना धरून राहण्याची वृत्ती खोलवर रुजलेली आहे.
हे आजच्या काळात खूप महत्वाचं आहे, पण आता काही बदल पण दिसतायत नाही का? म्हणजे तरुण पिढी शिकतेय.
हो, शिक्षण घेतायत, नोकऱ्या करतायत, कला क्रीडा क्षेत्रात पण पुढे येत आहेत.
आणि पर्यटनामुळे वारली कलेसारख्या गोष्टींना जगात ओळख मिळतेय.
हो, हे बदल नक्कीच घडतायत. तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट स्पष्ट होते की आदिवासी जीवन म्हणजे निसर्ग, संस्कृती आणि ती समूह भावना यांचा एक वेगळाच मिलाफ आहे. त्यांची जीवनशैली आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की निसर्गाशी आणि आपल्या मुळांशी जोडलेलं राहणं किती महत्वाचं आहे.
खरंय. आणि म्हणूनच त्यांच्या या खास संस्कृतीचं जतन होणं, संवर्धन होणं किती गरजेचं आहे हे पण कळतंय. जाता जाता एक विचार मनात येतो की आजचं जग इतकं बदलतंय, विकासाचा वेग वाढतोय. या सगळ्या प्रवाहात आदिवासी समाज, निसर्गाशी असलेलं त्यांचं हे खास नातं आणि त्यांची ही वेगळी सांस्कृतिक ओळख भविष्यात कशी टिकून ठेवू शकेल यावर विचार करायला हवा नक्कीच.